रायगड जिल्ह्यातील शासन आपल्या दारी कार्यक्रम न भूतो न भविष्यते असा होईल. शासन आपल्या दारी कार्यक्रमात नागरिकांना सर्व प्रकारच्या सुविधा पुरवल्या जातील. रायगड जिल्ह्यातील कार्यक्रम हा शासनाचा सत्ताविसावा कार्यक्रम असून या कार्यक्रमाला मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हजेरी लावतील. जिल्हाभरातून हजारोंच्या संख्येने नागरिक उपस्थित राहतील. त्यामुळे रायगडमधील शासन आपल्या दारी कार्यक्रम हा न भूतो न भविष्यते असा होईल, असे प्रतिपादन शिवसेना उपनेते तथा पक्षप्रतोद आमदार भरतशेठ गोगावले यांनी केले आहे.
हा कार्यक्रम भव्य दिव्य प्रमाणात आपल्या लोणेरे या ठिकाणी रायगड जिल्ह्याचा होणार आहे. न भूतो न भविष्यतो अशा प्रकारचा हा शासन आपल्या दारीचा कार्यक्रम होणार आहे. यामध्ये बरेचसे लाभार्थी लोक येऊन हजेरी लावणार आहेत आणि आत्तापर्यंत ज्यांना ज्यांना लाभ दिलेला आहे आणि ज्यांना द्यायचा आहे, तर अशा प्रकारे शासन आपल्या दारी हा कार्यक्रम आपल्या सरकारने सुरू केलेला आहे. आत्तापर्यंत हा एकवीसवा कार्यक्रम आहे आणि सगळीकडं हाऊसफुल कार्यक्रम आहेत की जेणेकरून लोक उत्स्फूर्तपणे येतात, कार्यक्रम पाहतात आणि मग जातात आपापल्या घरी. त्यांची संपूर्ण कार्यक्रमाच्या तिथं व्यवस्था केलेली आहे. बसण्याची, शौचालयाची, पाण्याची सगळी व्यवस्था आम्ही लोक करतो आहे. तर माझं म्हणणं आहे की हा कार्यक्रम आवर्जून आपण सगळ्यांनी येऊन पाहावा.